नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल, आम्हीही छान आहोत. आणि आज आहे सोमवार, आज होता सोमवारचा बाजार आणि सामान पण आणायचं होतं. ॲक्च्युली हे सगळं परत तुम्हाला सांगितलं होतं की माझं थोडंसं राहिलेलं आहे सामान आणायचं. तर मी हे जे पोहे आहेत ना, हे भाजके पोहे, हे कुठंच मिळत नाही, डीमार्टला वगैरे कुठंच मिळत नाही. <laughs> त्याचे फुगीर असतात ना ते मिळतात आणि हे थोडे चपटे असतात, ह्याला भाजके पोहे म्हणतात. आणि हे फक्त आमच्या इथं अंबरनाथला पटेल आर मार्ट म्हणून जे आहे ना तिथंच मिळतात आणि छान पण असतात बरं का हे. आणि ह्याचाच चिवडा आम्हाला जास्त आवडतो. म्हणजे आपण जो लक्ष्मीनारायण चिवडा आणतो ना डीमार्टमधून वगैरे रेडीमेड पुण्याचा, तसा याचा चिवडा बनतो. आणि आमच्या गावाकडे ह्याचाच चिवडा बनवतात. त्या असे ते फुगीर पोहे असतात ना, त्याला काय म्हणायचं काय माहीत नाही मला, त्याला कुठले पोहे म्हणतात, त्याचा नाही चांगला लागत. हे आणले, एक दोन पॅकेट आणले बघा मी अर्ध्या अर्ध्या किलोचे, हे दोन आणले. आणि त्याच्यानंतर अजून हे बेसनचं एक पॅकेट आणि पातळ पोहे पण आणले. अजून बरंच काय काढलं होतं सगळं ते ठेवून दिलं आता मी. पातळ पोहे पण आणले एक पॅकेट, त्यांची ऑफर होती. हे सगळं काहीतरी बरंच काय काय होतं, एक 10 काहीतरी आयटम होते. त्याचं असं एक मोठं पॅकेट होतं, ते मी फोडले आता, फक्त हे जे आहे ते दाखवते. त्याच्यानंतर अजून 1 किलो मैदा पण आणला. म्हटलं खाऱ्या शंकरपाळ्या कर बोललं आई सोहम म्हणून, म्हणून अजून 1 किलो मैदा आणला. कारण की करंजी, गोड्या शंकरपाळ्या, खाऱ्या शंकरपाळ्या <laughs> हे सगळं करायला लागेल ना, म्हणून अजून 1 किलो मैदा पण आणला. पिठी साखर पण आणली. त्याच्यानंतर मी सारण करून ठेवलं दुपारी आपलं करंजीचं. उद्या मी तुम्हाला करंजी दाखवणार आहे आणि ह्याच व्हिडिओमध्ये मी ते पुढं कंटिन्यू करणार आहे. अजून एक मुख्य म्हणजे आणली बरं का आम्ही अन्नपूर्णा, अन्नपूर्णेची मूर्ती आणलेली आहे. अजून मी स्थापना केलेली नाही, तुम्हाला दाखवा म्हणून घेतले. सुंदर आहे, सुरेख अगदी, आणि अगदी कमळामध्ये पण आहे आणि छान आहे, अगदी छान मिळाली. साहेबांनी आमच्या आलेले थोडं त्याला पॉलिश केले. अहो जरा जवळून दाखवा बरं ही मूर्ती, जरा जवळून दाखवा, दिसते? बंद करा ते, काढा मोबाईल. तर बघू शकताय ह्याच वाटीमध्ये मी ठेवणार आहे, तांदूळ ठेवायचे ह्याच्यामध्ये आणि मग ठेवायचे. मी वसुबारसला किंवा धनतेरसला कधी स्थापना करू ते कमेंट करा तुम्ही, <laughs> म्हणजे मला त्या दिवशी करायला बरं, म्हणजे देवाऱ्यामध्ये स्थापना करायला यायची. छान आहे ना, छान आहे अगदी, आणि छान अगदी चकचकीत झाली पहिल्या त्याच्यामध्ये बघा. ह्याच वाटीमध्ये मी ठेवणार आहे. चला आता हे ठेवून द्या जरा तिकडं. अजून माझी खरेदी दाखवते तुम्हाला बाजारातली. हे आहे रांगोळी. रांगोळीचे माझे जे जे कलर नाहीत ते आणलेत. परवा पण कलर आणलेत मी वेगळे, आणि हे पण जरा वेगळे आणले. लाल कलर संपलेला म्हणून 2 पॅकेट आणलेत लाल. त्यानंतर पूजेसाठी झाडू आणला आहे छोटासा. हे स्लायसर आहे बरं का माझ्याकडं, पण हे बाजारामध्ये की नाही फक्त 20 रुपयाला भेटतं आहे, म्हणून मी हे आणलं.
हे बघ, अन्नपूर्णा मातेची.
अहो ती दुर्गा माता आहे, अन्नपूर्णा आहे.
हां.
असू शकतं, पण दुर्गामाता वाटते नाही. आणि हे द्यायला लागले म्हणजे अन्नपूर्णाच असेल. ओके.
अन्नपूर्णा मातेचं स्तोत्र पण आहे माझ्याकडं.
त्याच्यानंतर लसूण आणला, कारली आणली. आता गावाकडून सगळी येणार आहेत तर भाज्या अर्धा अर्धा किलो आणल्या. घेवडा आहे, टोमॅटो आमच्याकडे 30 रुपये किलो झालेत. त्याच्यानंतर संत्री 80 रुपये किलो. रताळी आणली, गावाकडं आहे तरी पण आणली मी रताळी, 50 रुपये किलो भेटली. त्याच्यानंतर श्रावण घेवडा आणि त्याच्यामध्येच आतमध्ये आहेत भेंडी. आवळे सुपर फूड, हे तर मी विसरत नाही आणायचं, आवळा आणतेच कुठल्याही परिस्थितीत. बाजारात गेले म्हणजे आणि आवळा <laughs> हे मला पाहिजेच. त्याच्यानंतर कढीपत्ता अजून आणला आहे मी, तो धुवून सुकवला आहे आणि हा पण आणला 10 रुपयाचा कढीपत्ता, खूप महाग झाला आहे. आणि महाग झाला आहे म्हणजे <laughs> एवढा पण नाही, पण म्हणाले मी असं देत नाहीत ना, असं फुकट देतात काय, पण भाजी घेतली तर आता देत नाहीत. आणि सफरचंद असू दे बिचारे, त्यांचे कमवायचे दिवस असतात. आणि हे गाजरं आहेत, काकडी आहे, काकडी 30 रुपये किलो. त्याच्यानंतर काप करायसाठी केळीचे छान कच्ची केळी आणलेली आहेत. त्याच्यानंतर सिमला मिरची, अशा भाज्या मी आणलेल्या आहेत आठवड्याभराच्या. बघू आता सगळे येणार आहेत तर ह्या एवढ्या काय मला लागत नाहीत, पाव पाव किलो सांगते आमच्या दोघांसाठी बघते मी. आता मी जास्त आणलेले आहेत. सगळं आमचं आवरून झालेलं आहे. लेट साहेब आले आणि त्यांच्यासाठी मी डाळ आणि भाकरी केली होती. बोलले की डाळ आणि भाकरी कर, काय त्यांना का आवडते काय माहिती, तूप टाकून छान त्यांनी, म्हणजे डाळ म्हणजे आपली लाल तिखटातली डाळ बरं का, आमची कोल्हापुरी, असं वरण वगैरे नाही, सगळ्या मिक्स डाळी करून की नाही त्याचं छान ते पण चांगलं लागतं. त्याच्यावर त्यांनी भाकरी खाल्ली आणि मग मी गेले बाजारात. आज गर्दी होती बाजारामध्ये. असं आता दिवाळी येते तर भरपूर सामान होतं, पण ते कसं घ्यायचं बापरे एवढं. यांना मी बोलले की पाणी पण भरायचं होतं, 9 वाजता आमचं पाणी येतं. <laughs> म्हटलं पाणी भरा. मी गेले 8:30ला गेले असेल आणि मग सगळं घेतलं थोडंफार. फटाके पण घेतले मी बरं का. फटाके आता कुठं ठेवले मी, आमसही आम्ही फटाके जास्त लावत नाही, फक्त ते असं सुरसुरी असं त्याला काय म्हणायचं, फुलभाज्या, फुलभाज्या म्हणतात ना हिंदीमध्ये, आमच्या गावाकडे त्याला सुरसुरी म्हणतात, तेवढंच आणतो आम्ही <laughs> सर्रास. आता पोरं पण येणार आहेत, मग म्हटलं जास्त जरा सुरसुरी घ्यावीत. कुठं ठेवले आहेत आता मी, असतात एवढीशी आहे ती 350 रुपयाला. एवढे फटाके महाग आहेत ना, <laughs> काय सांगायचं आता. एवढंच आणले मी, बघू आता काय ते मला ते काय असते, पाऊस असतो ना तर असं धूरधूर होतो आम्ही, तसं आमच्या पोरांना पण आवडत नाही. अजून असं थोडंसं गावाकडनं यज्ञेश वगैरे येणार आहे ना, म्हणून बघू त्यांना जर आवडलं तर आणून थोडंसं काहीतरी अजून. पण जास्त आम्ही फटाके दिवाळीत लावतच नाही कधी पण, फक्त एवढंच लावतो बरं का. आपल्याला पण वाटलं पाहिजे ना दिवाळी आहे, उगाच धूर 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 होतो त्याच्यामुळे की नाही. आणि एकदा आमच्या सोमचा हात भाजला आहे लहान असताना, तेव्हापासून त्यानं फटाके घ्यायचं बंद केलं ना, ते आम्ही बरीच वर्ष झाली आता फटाकेच आणत नाही. म्हणजे असं आधी कसं 1000 2-2 3-3 हजाराचे फटाके असायचे, तर आता नाही आणत आम्ही अजिबात फटाके, बरीच वर्ष झाली नाही. म्हणजे सोम आमचा बराच लहान होता तेव्हा मला असं वाटते तो तिसरी चौथीला असेल हां, तेव्हापासून तो अजिबात फटाके घेत नाही. त्याचा पूर्ण हात असा भाजलेला पूर्ण, त्याच्यामुळं आता नाही चालत. मग चला मंडळी, आता भेटूया उद्या करंज्या करताना. गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार मंडळी. तर आज आहे मंगळवार. सकाळी साहेबांचा टिफिन दिल्यानंतर मी योगा केला आणि आता माझ्या इकडं उंबरठा पूजन चालू आहे. आवरलं आणि म्हटलं उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यावं. हे रांगोळी की नाही मी दररोज ॲक्च्युली तसं काढायला पाहिजे दररोज रांगोळी, पण की नाही उंबरठ्यावरती काय होते, दररोज रांगोळी काढत नाही मी. <laughs> जेव्हा म्हणजे मंगळवार असेल, म्हणजे असं काही नाही आहे मंगळवार वगैरे, असं काही ओकेशनली असतं ना, तर तेव्हा असं वाटतं रांगोळी खराब झाली तरी पण मी काढते, म्हणजे पुसली गेली वगैरे. तर आता काही पोरं बिरं नाहीत आमच्या इथं, त्यामुळं काही पुसलीच जात नाही, अगदी छान तशीच राहते. तर तुम्हाला की नाही रांगोळी काढायची उंबरठ्यावरती एक टीप देते. जेव्हा असा हळदीचा ओलावा असतो ना तेव्हा तशी रांगोळी काढायची. त्यामुळं काय होते माहिती आहे का, ही रांगोळी अशी चिकटून राहते, पण आपल्याला घालताना असं वाटतं की फिकी फिकी व्हायला लागले, पण ती जेव्हा सुकते हळद तेव्हा की नाही रांगोळी अगदी छान अशी चिकटून राहते उंबरठ्याला. आणि अजिबात असं आपलं कपड्यांनी किंवा पायांनी किंवा आपल्या गाऊननं किंवा असं निघून जात नाही ते लगेच. आपण जर ते वाळल्यानंतर रांगोळी काढली ना तर त्याच्यामध्ये खूप असं सुक्कं होतं आणि निघून जाते. मंडळी, आज आमच्या फ्रीजची टूर करूया. <laughs> तुम्हाला मी दाखवते. आमच्या साहेब की मला म्हणतात की फ्रीज आहे ते कपाट भरून ठेवलेस, त्याला केवढं सामान ठेवलं. <laughs> तुम्हाला दाखवते केवढं सामान झालेलं आहे फ्रीजमध्ये. ओपन करते बघा. तर सगळ्यात आधी डोअरला तुम्हाला दाखवते, ते सगळे मी मसाले ठेवलेले आहेत. चाट मसाला, कसुरी मेथी, कोथिंबीर, त्याच्यानंतर गरम मसाला, आमचूर पावडर, इलायची पावडर आहे, हे मिरी पावडर आहे आणि हे सगळे मसाले आहेत. चिवडा मसाला आहे, कसुरी मेथी आहे, हे सगळे कलर्स आहेत आणि आपले इसेन्स आहेत, हे व्हॅनिला इसेन्स वगैरे. आणि ह्यामधल्या ह्याच्यामध्ये सगळे कडधान्य आहेत, इथं पण कडधान्यच आहेत आणि खाली पण मसाले आहेत. हे पॅकेटवाले मसाले जे असतात ना, मोजकेच आणते मी, आजकाल लागत नाहीत. फक्त एव्हरेस्ट मसाल्यामध्ये पावभाजी मसाला, किचन किंग मसाला, छोले मसाला असं काहीतरी आणते थोडंफार. इकडं बघू शकता, इकडं पण फ्रीज भरला आहे. <laughs> फ्रीजचं काही बिचारे जागा असते. आणि हे कारळे आहेत बरं का, त्याची चटणी करणार आहे मी. तर ते फ्रीजमध्ये ठेवलेत, गावाकडून आणलेले. तर फ्रीज उघडा आहे त्याच्यामुळे आवाज यायला लागला आहे. आणि हे जे माझे रियूज डबे आहेत ना सगळे, ते मी जे आपले आईस्क्रीमचे वगैरे असतात ना ते सगळे रियूज केलेले आहेत. हे दह्याचे डबे आहेत माझ्या, याच्यामध्ये मी दही ठेवलं आहे वरच्या कप्प्यामध्ये. हे दही आहे, दह्याचंच पॅकेट आहे, दूध आहे. दुधाचे काही प्रोडक्ट सगळे वरती ठेवते, बाकीचे सगळं फ्रूट्स वगैरे. आणि हे काल सगळं जे सामान आणलं ना ते सगळं भरून ठेवलं आहे. आवळा, त्याच्यामध्ये मिरच्या असं वगैरे सगळी कडधान्य पण आहेत. हा सॉस वगैरे काही सगळं उरलेलं आहे. हे आता भाजी मी करणार आहे. आणि फुलं आणून ठेवली बरं का मी. फुलं काल गेलेलो 100 रुपये किलो मिळाली, त्यामुळे 2 किलो फुलं आणलेत. आणि हे माझं फ्रूट बास्केट आहे, त्याच्यामध्ये सगळे फ्रूट्स आहेत.
सगळे फ्रूट्स भरून ठेवले, भरलेलं आहे. आणि खाली खाली हा भाज्यांचा कप्पा आहे. तर भाज्यांसाठी काही मी वेगळ्या असं काही वापरत नाही, असं पिशव्यांमधूनच ठेवते भाज्या सगळ्या, त्यामुळे सगळं खाली भाज्या आहेत. असा हा माझा फ्रिज. आणि फ्रीझरमध्ये बघूया, फ्रीझरमध्ये काही नाही माझ्याकडं, फक्त हे बटरचं एक पॅकेट आहे, हे साय मी काढून ठेवले दुधाची ती आहे. हे काजूगर आहेत आणि याच्यामध्ये वाटाणे आहेत, ही साय आहे आणि हे वाटाणे आहेत, हिरवे वाटाणे मी स्टोअर केलेले आहेत, फ्रोझन करून ठेवलेत मी. आणि काही नाही, बाकी विशेष काही नाही, सगळं रिकामच आहे. आणि इकडे ठेवले टमाटर. हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope सगळे छान असाल. तर आज मी फराळाची सुरुवात करणार आहे. आज आहे मंगळवार आणि म्हटलं चला करूया सुरुवात. असंही अन्नपूर्णा मातेचं माझ्या घरी आगमन झालेलं आहे आणि ह्यासारखा शुभ दिवस आज मंगळवार पण आहे आणि फराळाची सुरुवात अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादानं करावी. ब्लॉगमध्ये दाखवलं आहे की आम्ही अन्नपूर्णेची मूर्ती आणली काल, तर ती स्वच्छ करून सगळं ठेवलेले आहे. म्हटलं आता पूजावी कधी, मी धनत्रयोदशीला पूजावी असा विचार करत होते, पण म्हटलं आजच्यासारखा मुहूर्त नाही सापडणार, कारण फराळाची मला सुरुवात करायची आहे आणि अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असेल तर मग आपले पदार्थ छानच होतील. त्या निमित्तानं आपली पूजा पण होऊन जाईल आणि स्थापना पण होऊन जाईल मंदिरामध्ये, म्हणून मग मी घेतलेली आहे मूर्ती. आणि चला मग सुरुवात करूया. तर आधी करूया आपण स्वस्तिक. हे माझ्याकडे जे कुंकू आहे ना ते एकदम ओरिजिनल कुंकू आहे बरं का, त्यामुळे ते दिसत नाही, असं ते उठत नाही चांगलं. असं कोल्हापुरातून आणलं होतं मी हे कुंकू. चला तर अन्नपूर्णा मातेची पूजा करून घेऊया. मा अन्नपूर्णा देवे नमः, मा अन्नपूर्णा देवे नमः, मा अन्नपूर्णा देवे नमः, मा अन्नपूर्णा देवे नमः. मा अन्नपूर्णा देवे नमः, मा अन्नपूर्णा देवे नमः, मा अन्नपूर्णा देवे नमः.
आपली अन्नपूर्णा मातेची पूजा करून झालेली आहे. आता मी की नाही आज फराळाची सुरुवात करंजीपासून करणार आहे, कारण करंज्या करायला वेळ लागतो, त्यामुळे माझ्या मैत्रिणी येणार आहेत करंज्या करायला मदत. मग त्यांचा पण फराळ असेल म्हटलं त्याच्या आधी लवकरात लवकर माझं करून घेतलं तर बरं होईल, म्हणून मी माझं आज करंज्या करणार आहे. नेहमी तर मी शंकरपाळी न करते, पण यावर्षी करंज्या करणार आहे. चला आधी की नाही मी इकडं कुकर लावून घेते. हे माझं आहे इलेक्ट्रिक लायटर. आणि हा आहे मैदा, तर हा आधी मी चाळून घेते परातीमध्ये. जेवायचं बाकी आहे, मला भूक लागली आता. आधी स्वयंपाक करून घेते आणि मग की नाही बाकीचं सगळं आपण पीठ मळून ठेवूया आधी आपण करंजीचं. तर तुम्हाला जर जास्त खुसखुशीत करंजी पाहिजे असेल ना तर तुम्ही तुपाचं मळून घालू शकता करंजीमध्ये, आणि जर करंजी अशी कुरकुरीत पाहिजे असेल तर तुम्ही तेलाचं मळून घाला. मी दोन्ही करते कधी पण, यावेळेला मी तूप न वापरता तेल वापरणार आहे. आधी चाळून घेते मैदा. तसं तर डीमार्टचा मैदा सगळा चांगलाच असतो, काही गरज नाही. गरम आलं आहे खूप. इकडं की नाही तेल गरम करायला ठेवूया. आता आपण याच्यामध्ये की नाही चिमूटभर मीठ घालून घेणार आहोत. चिमूटभर म्हणजे 1 चमचा घालू, 1 किलो पीठ आहे ना. तेल गरम झालंय, तर आपण पिठावरती घालून घेऊया. थोडासा मैदा ठेवलाय मी, जास्त नाही. करंजी की नाही कुणीतरी असलं ना करायला तरच बाबा होते, एकटीनं करंजी करायचं काम नाही. आधी हे सगळं पीठ मैद्याला चांगलं चोळून घ्यायचं आणि मग पण थंड पाण्याने पीठ मळूया. पीठ मळून झालेलं आहे, आता झाकून ठेवूया.
तर हे आहे आमचं देवघर. इथं आपण माता अन्नपूर्णा ठेवूया. आत्ता पूर्ण झालं बघा देवघर आमचं. <laughs> माझ्या हळदी कुंकू असते, देवाचं नैवेद्य, एक घंटी. घंटी नेहमी देवाकडं तोंड करून ठेवायचं बरं का. चला आता मी घेवड्याची भाजी करून घेणार आहे. वहिनी वगैरे जेवायला येणार आहे, त्यांना सांगितलं होतं मी कालच की दुपारी जेवायला या, मी भाजी वगैरे करणार आहे, म्हणून एवढी जास्त घेवड्याची भाजी बनवायला घेतलेली आहे. अर्धा किलो घेवडा आहे, सगळा व्यवस्थित निवडून घेतला. त्याच्यामध्ये की नाही आजकाल जे घेवडे असतात ते खूप किडलेले असतात बाबा, त्यामुळे की नाही अगदी व्यवस्थित निवडून घ्यायला लागते. निवडून घेतला, त्याच्यामध्ये मी थोडासा लसूण घातलेला आहे, कांदा, टोमॅटो आणि व्यवस्थित परतून घेतलं आहे. शूटिंग करता करता काही नाही काही थोडंफार तरी जळतंच. एक मिरची घातलेली आहे, का टोमॅटो व्यवस्थित परतल्यानंतर हळद घातले आणि हळदीमध्ये एक नाही थोडंसं परतून घ्यायचं. काही लोकं घेवडा असतो ना तो उकडून पण घेतात, आमच्या सासूबाई उकडून करतात, पण मी उकडून नाही करत, जरा वेळ परतून घेते हळदीमध्ये आणि मग नंतर आपलं मसाले घालून व्यवस्थित थोडंसं पाणी घालून शिजवून घेते. ओलं खोबरं घालते मी ॲक्च्युली, छान लागते, पण ह्या वेळेला मी याच्यामध्ये शेंगदाणा कूट घालणार आहे, कारण की माझ्याकडे ओलं खोबरं नाही आहे. आमचं कोल्हापुरी लाल तिखट आणि हा जो मसाला आहे ना हा मालवणी मसाला आहे, मी विकत आणलेला आहे आणि फार छान आहे. इतकी टेस्ट लागते ना त्यांना, भारी लागते एकदम. मला असं वाटते माझा जो मसाला मी पूर्वी बनवायचे ना सेम तसाच आमच्या सासूबाई पण असा मस्त मसाला बनवायच्या मालवणी. चला आता फोडणी घालते, वरण, कढीपत्ता, जिरं, मोहरी. आधी मोहरी घालायला सोडून जिरं घातलं, <laughs> हिंग, लसूण आणि थोडीशी हळद घातली मी तसं तर डाळीमध्ये शिजताना हळद. कांदा काही घालणार नाही मी आज, कांदा पण घालते मी थोडासा, पण चालतंय कधी कधी. आणि ही डाळ, वरण भात, भाजी, भाकरी आणि लोणचं, पापड असा मेनू आहे आजचा.
कोथिंबीर नाही माझ्याकडं. तर आम्हाला मदत करायला आमच्या मैत्रिणी आलेल्या करंजा आणि यांना सांगितलेले मी जेवायला या, मी एवढी भाजी केली, ते आता म्हणे जेवून आल्यात.
आता जेवून जाणार आहे आम्ही.
संध्याकाळी जेवून जायचं वहिनी, खरं सांगते. हो वैजळ वहिनी, तुम्हाला पण सांगायला ह्यांना सांगितले म्हणजे मी नाव विचारलंच नाही, लक्षातच नाही.
चालतंय. काय बाई विसरले.
आपण तुम्हाला सांगितले, मी तुमच्या समोर त्यांना फोन केलेला की नाही काल मी.
हा पण नाही. हा मला नाही
फोन केलास ग तू, पण तू नाही जेवण झालं.
हां, तुम्हाला नाही बोलले का मग मी? मला बोलल्यासारखं झालं, मी ह्यांना बोलले ना मी.
हा एवढा आहे ना, एवढा आहे ना.
हां, भाजी भाकरी करायची हो, तुमचीच वाट बघायला मी कधीपासून माहिती आहे का?
आता आपण जेवू, करंजा करून झाला म्हणजे झालं.
हां चालेल, चला करूया.
चला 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 चला. मी म्हणलं तुमच्याकडून आल्या, माझं पण केल्या असं करंजा.
इकडं सारण आहे, मग करूया की ते काय लवकर झालं पाहिजे.
अरे मी वाट बघत होती मी तरी म्हटलं.
अन्नपूर्णेची मूर्ती आणली आम्ही वहिनी.
आणली का?
मी मग मंगळवार पण आहेच आणि ही म्हटलं सुरुवात करते ना फराळाची. ती ती समोर हां, इथेच अंबरनाथमध्ये घेतली.
हा मोठी आहे की. माझी अशी लक्ष्मीच आहे.
कुठली ही?
ही ही ही
अन्नपूर्णा. अन्नपूर्णा.
हे तू घे.
गिरी कुठे गेल्या?
निराकार गिरींचं काही बघितलं नाही मी. गेर गेर हे वहिनींचं लई काम चाललंय.
त्यांची त्यांच्या त्यांच्या स्वप्नात, त्या स्वप्नाच्या दुनियेत आहे, स्वप्नाच्या
ते कामाच्या नाही त्या.
नाही ना करतायत ना ते आपण साफसफाई कालपासून.
दुनियेत. कधीची करताय झाल्या दोन चार.
फराळ कधी करायचं?
परवा किचनची बोलल्या ना.
फराळ कधी करायचं?
फराळ फराळ काय त्या लगे लगेच करतात. मला एक दिवस बोलवतील.
जावा तुम्ही मग.
मी नाही, मी जरी तर मला सकाळी यांचा फोन आलेला, नाव सांगत नाही पण आलेला की फराळ चकली करून देत आहे का म्हणून.
देशपांडे.
एक लाटून बघा ना केवढी होते आधी.
वजन काटा.
माझ्याकडनं लाटणं घेऊन गेले होते.
आमची डॉली येईल परवा.
हो का? आणि सोहम?
सोहम सोमवारी आईंच्या आई दादा सगळे येतात त्यांच्यासोबत घेऊनच येणार.
अच्छा, त्यांना घेऊन येणार का?
वहिनी ह्या असं बरं फिरवतात चपाती, गोळू गोळू गोळू. गावाकडं पोरी गावातले सगळे लोक येतात करायला.
हा ना.
<laughs> बारक्या बारक्या पोऱ्यांनी असलं भारी लाटतात.
इथं कोण येतच नाही.
पोरींना हौस ना ग.
आता बाई जरा असं बोंद्रे वहिनी म्हणतायत कोण आलंय तुमच्याकडे करंजा करायला, एवढं सगळं सामान न्यायला. म्हटलं आल्यात, मी बोलवल्या <laughs> माझ्या मैत्रिणी लई लांबच्या आल्यात. म्हटलं कोण हो कुठल्या आल्यात विचारायला. म्हटलं लई लांबच्या आहेत ते सांगता येत नाही.
निर्गुणेश्वर कसा प्रकटला असा विटेवर, निराकार तो निर्गुणेश्वर. हे जे भजन आहे ना ते फार सुरेख आहे. इतकं छान त्या दोघींनी गायले ना. साऊथ आहेत, साऊथच्या मुली आहेत त्या दोघी. भारी वाटते एकदम. यूट्यूबवर बघा तुम्ही नक्कीच. कानडा राजा पंढरीचा असं टाकलं ना आपण की ह्यांचा व्हिडिओ येतो टॉपला. इतका भारी गायले त्यांनी. आणि हा माझ्याकडे साचा आहे करंजा करायचा. तर साच्यामध्ये एकसारख्या करंज्या होतात, पण ह्याचा जो साईडचं जी डिझाईन आहे ना ती काय तळल्यानंतर की अजिबात दिसत नाही. <laughs> अजिबात त्याची पुसट होऊन जाते. वरचा कपडा मी ओला करून आणलेला आहे आणि ह्या सगळं पूर्ण असं सूप भरल्यानंतर मी तळाला घेणार आहे. असं इकडं वैजळ वहिनी आणि मी दोघी लाटून देणार, रसाळ वहिनी भरून घेणार आहेत.
कोणत्या असल्या ना
काय म्हटला? आम्ही तळत आहोत करंजा.
काय रिप्लाय पण ती बघणार नाही रिप्लाय.
कशाला बघेल? <laughs> ती कशाला बघेल सांगा.
मी दुसरा विचार केला, मग म्हणलं जाऊ दे.
जाऊ दे, मरू दे एवढं.
येडी असली ना मग ती परत चालू कर.
तर इकडं आम्ही कशाबद्दल बोलत होतो की माझ्या चॅनलवरती एक कमेंट आलेली आहे की तुम्ही असं लो क्वालिटीचं सामान आणलं आहे. जो मी डीमार्टचा सामानाचा vlog बनवला ना त्याच्यावरती आलेली होती आणि त्याच्यावर वहिनी डिस्कस करत होत्या. मला तसं काही डिस्कस करायचंच नव्हतं, पण आता सांगायला लागले आम्ही त्याच्यावर बोलत होतो की त्यांना काय तिथं लो क्वालिटी दिसली काय माहिती. करंजी नेहमी तळताना की नाही सुरुवातीला खूप फास्ट गॅस करायचा नाही, थोडासा मीडियम गॅस करून करंज्या तळायच्या, म्हणजे जळत नाहीत. म्हणजे वरचं वरचं जे आवरण असतं ना ते पातळ असतं खूप, त्यामुळे त्या पटकन करपल्या जातात. त्यामुळे मीडियम गॅसवरती करंज्या तळून घ्यायच्या. म्हणजे एकदम लाल नाही पण अशी जराशी.
ब्राऊन काय करणार आहे यावर्षी?
अजून काय विचार नाही डोक्यात. अजून सामान.
तयारी करी
खाणार खान. हे बघा, आपल्या घरात जे खातात तेवढंच बनवायचं. कापणीने कापून केलेल्या कशा दिसतात त्यांनी.
कधी सुरुवात करायची हळूहळू. काय आता खाणार पण नाही यावर्षी. या दिवशी गोड खातोय. काय करायचं?
तर अशा या करंजा करून झालेल्या आहेत. खूप सारे पेपर्स घातले मी मध्ये मध्ये, त्यामुळे थोडंसं तेल जर जास्त आपल्या करंजी तळताना असं गाळणीनं पडलं असेल तरी पण ते शोषलं जाते त्याच्यामुळं. आणि इकडे सगळं झालेलं आहे आवरून. वहिनी तेन बसले, त्यांनी मुरड घालून पण केले बघा, एक कशी दिसते, चांगली दिसते मुरड घातलेली तशी. तर नंतर संध्याकाळी वहिनी तेन होत्या, त्यांना मग जेवायला दिलं, नंतर हळदी कुंकू लावलं वगैरे. आणि नंतर मी चिवडा करायला घेतला. चिवडा पहिल्यांदा मी व्यवस्थित चाळून घेतला, त्याच्यामध्ये बराच कचरा असतो. इकडे माझा मसाला भाजला आहे, झाला आता तळून घेते मक्याचा चिवडा. थोडासा रेडीमेड मसाला आणि थोडा मी धने जिरे बडीशेप काळी मिरी असं थोडंसं काळं मीठ लाल तिखट आमचूर पावडर असा एक वेगळा मसाला बनवणार आहे, तो पण वापरणार आहे याच्यामध्ये. डाळ शेंगदाणा खोबरं असं सगळं व्यवस्थित मी इथं तळून घेतलेलं आहे. आणि वरचं मोठं पातेलं काढले, ह्या बुट्टीमध्ये जागा होत नव्हती त्याच्यामुळं. तर असा हा मस्त भाजक्या पोह्यांचा चिवडा मी तयार केलेला आहे आणि कलर छान आला आहे, तुम्ही बघितलाच. त्याच्यामध्ये मी साखर घातले आणि हा साखर न घालता आमच्या दादांसाठी आणि मला डायबिटीज लोकांसाठी काढून ठेवलेला आहे, साखर घातली नाही. आणि छान झाला चिवडा. एकच पॅकेट फक्त मी चिवडा मसाला वापरला आहे. आणि 1 किलो पोहे होते. त्याच्यानंतर सगळं दाखवलंच तुम्हाला, फुटाण्याची डाळ हे ते सगळं आणि मक्याचा चिवडा वगैरे सगळं घातलं आहे. मी लसूण छान असा अख्खा तळून घातला आणि मस्त झालं आहे. खाऊन बघितलं आमच्या साहेबांनी, असं डन असं हे आलेलं आहे. <laughs> तर आता <laughs> हा डन असं आलं म्हणजे सगळं झालंय बरोबर. चला मंडळी, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. उद्या मी बनवणार आहे शंकरपाळ्या, खाऱ्या शंकरपाळ्या आणि गोड शंकरपाळ्या, असा माझा उद्याचा बेत आहे. बघू, तुम्हाला जमल्यास दाखवेलच, शूट केलं तर दाखवेलच नक्की. असंच बघत राहा माझे व्हिडिओज आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.